विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दहाच्या पटीतील म्हणजे दहाच्या घातातील संख्येने गुणणे अथवा भागणे याबद्दलची या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. ही माहिती पाहत असताना सर्वांनी लक्षपूर्वक समोर पहा. बघा बघा गुणाकारात दशांश जो असतो, बघा लक्षात ठेवा, ही आपली डावी बाजू आहे, उजवी बाजू आहे. डावीकडून उजवीकडे सरकतो आणि भागाकारात काय करतो तो उजवीकडून डावीकडे येतो. एवढी संकल्पना सर्वांनी लक्षात ठेवायची आहे. आता बघा, दहाचा शून्यवा घात म्हणजे एक असतो. आता बघा, दहाचा पहिला घात, बघा दहाचा पहिला घात म्हणजे किती असतो? दहाच असतो. बघा दहाचा दुसरा घात लक्षात ठेवा, जे इथे दोन दिले बघा दोन, याचा अर्थ काय एक आणि दोन शून्य द्या. हम्म दहाचा तिसरा घात इथे शून्य आहे, याचा एक द्या, यावर तीन आहेत ना, एक दोन तीन शून्य द्या. दहाचा चौथा घात एक द्या, चार आहे ना, चार शून्य, एक दोन तीन चार. दहाचा पाचवा घात एक द्या आणि एक दोन तीन चार आणि पाच. अशा प्रकारे हे तुम्हाला समजलं पाहिजे. जर तुम्हाला विचारलं दहाचा शून्यवा घात किती म्हणलं तर एक सांगायचा. दहाचा पहिला घात म्हणजे किती? दहा सांगायचं. दहाचा दुसरा घात म्हणजे किती होय? शंभर. याला वर्ग म्हणतो, याला घन म्हणतो. आता कसं बघा, दहाचा दुसरा घात याचा अर्थ काय होते? दहा गुणिले दहा असं दोनदा गुणाकार करा. तुम्हाला माहित आहे दहा गुणिले दहा, दहा दहा शंभर होते. आता बघा दहाचा तिसरा घात म्हणजे काय याचा अर्थ होते? दहा गुणिले तीन दहा, एक दोन तीन शून्य एक म्हणजे एक दोन तीन शून्य. अशा प्रकारे हे आम्ही सोडवलेलं आहे. आता हे तुम्हाला वर तुम्हाला समजलं असेल. बघा गुणाकारात काय होत चाललंय? संख्या वाढत चालली, संख्या वाढली की नाही? पण भागाकारात असं होत नाही. आता बघा काय होते, बघा दहाचा मायनस पहिला घात, दहाचा मायनस पहिला घात, याचं उत्तर काय ते माहिती आहे काय? काय ते शून्य दशांश एक उत्तर येते. शून्य दशांश एक याचं उत्तर येते. आता इथं मायनस दोन आहे की नाही, याचा अर्थ काय होते? दशांश नंतर किती संख्या? दोन संख्या, म्हणजे शून्य एक दशांश.
इथं तीन आहे, मायनस तीन, याचा अर्थ काय? दशांश नंतर तीन संख्या, दशांश एक दोन आणि हा एक तीन दशांश द्या. इथं मायनस चार आहे, याचा अर्थ काय? दशांश नंतर चार संख्या, एक दोन तीन हा एक चार, दशांश दशांश शून्य दशांश शून्य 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 एक. इथं मायनस पाच आहे, दशांश नंतर पाच संख्या, एक दोन तीन चार हा एक पाच, हा दशांश देऊन टाकूया. इथं मायनस सहा आहे, दशांश नंतर सहा संख्या, एक दोन तीन एक दोन हा एक दोन तीन चार पाच आणि एक सहा आणि एक दशांश. अशा प्रकारे हे गुणाकार आहे आणि हा भागाकार आहे, हे तुम्हाला मी या ठिकाणी दाखवलेलं आहे. आता हे आता आपण काय करूया, इकडे सोडून दाखवतो तुम्हाला मी नेमकं काय बदल होत होते. बघा इथे लिहिले बघा मी, गुणाकारामध्ये दशांश जे आहे हा काय करतो, या बाजूकडून त्या बाजूने वाढतो. आता बघा इथं काय सात दशांश चार पाच गुणिले दहा आहे, हम्म एक दशांश आहे की नाही, दशांश या ठिकाणी आहे, एक शून्य आहे. याचा अर्थ काय होते, इथला दशांश इथं येतो, कळलं? कुठे येतो मग, इथं दशांश आहे ना, हे शून्य आहे, ह्या संख्येला छेदून समोर येतो, म्हणजे किती आला हा चौऱ्याहत्तर दशांश पाच. आता या ठिकाणी दशांश आहे, दोन शून्य आहेत, याचा अर्थ समोर दोन घर सोडून दशांश पुढे येतो, म्हणजे हा कुठे जातो, हा एक घर आणि हे दोन घर, हा कुठे येतो, इथं येतो, म्हणजे काय म्हणायचं सातशे पंचेचाळीस दशांश शून्य. बघा संख्येनंतर दशांश नंतर शून्य असेल काही त्याचा काय अर्थ होत नाही, तुम्ही डायरेक्ट सातशे पंचेचाळीस लिहा, उत्तर येते. आता दशांश या ठिकाणी आहे, हम्म याचा अर्थ काय होतो लक्षात ठेवा, या ठिकाणी दशांश आहे, याचा अर्थ काय होते, एक दोन तीन संख्या, इथं दोन संख्या ऑलरेडी आहेत, एक दोन संख्या आहेत, आहेत नाही, दोन संख्या ऑलरेडी आहेत, एक शून्य जास्त आलाय. बघा हे दोन सातशे पंचेचाळीस दोन कटलं आणि एक शून्य जास्त आलाय, वर शून्य द्या. हम्म कळलं? बघा हे बघा इथं कसं काय सोडलं बघा मी, इथं दोन संख्या आहेत, इथं तीन शून्य आहे, या दोनला दोन इथं दशांश आला, हा पण दशांश नंतर काय अजून शून्य आगाव आहे, दशांश द्यायचा नाही, शून्य देऊन दशांश द्यायचा. कळलं? सोपं आहे की नाही? एक दोन तीन, आता चौऱ्याहत्तर गुणिले शंभर आहे, इथे दशांश नाही काय बी नाही, याचा अर्थ दशांश इथं असतो. हम्म? मग तुम्हाला माहित आहे दशांश तर दोन शून्य द्यायचे. बघा चौऱ्याहत्तर लिहा, दोन शून्य द्या, संपलं. सोप्या प्रकारे हा सोडवायचा आहे. हा झाला गुणाकार झाला. हा आता हा बघूया भागाकार. हम्म? तुम्हाला मी सांगितलंय बघा, गुणाकारामध्ये दशांश इथं होता, इकडे वाढत गेला, इथला इथं गेला, इथला इथं गे इथं गेला. कसं गेलेलं आहे तुम्हाला मी शिकवलेलं आहे. व्हिडिओ थोडंसं रिपीट करून पहा, तुम्हाला याबद्दलची माहिती कळून जाईल. आता बघा या ठिकाणी भागाकार आहे. हम्म? बघा तुम्हाला सांगितले भागाकार काय होते, या दिशेकडून या दिशेकडे, म्हणजे कसं उजवीकडून डावीकडे. आता बघा इथे दशांश आहे, एक शून्य आहे, तर ही संख्या संपवणार, इथं येणार, म्हणजे काय होणार आहे सात दशांश चार पाच येणार. हम्म? दोन शून्य आहेत, ही संख्या बी कटली, ही संख्या बी कटली, दशांश इथं येणार. कळलं? उत्तर काय येणार मग हे शून्य दशांश सात चार पाच आलं. हम्म. आता बघा तीन शून्य आहेत, एक दोन तीन, दोन संख्या आहेत, एक दोन, अजून संख्या म्हणजे शून्य द्यायची इथं. उत्तर काय येणार म्हणजे शून्य दशांश शून्य सात चार पाच. हम्म? दोन संख्येला दोन संख्या कटले इथं आणि इथं हा शून्य, हा शून्य दशांश शून्य सात चार पाच. आता बघा इथं चौऱ्याहत्तर भागिले शंभर आहे, याचा अर्थ काय होते दोन शून्य आहेत, याचा अर्थ या ठिकाणी एक शून्य, या ठिकाणी शून्य गेला, दशांश कुठं आला इथं आला, म्हणजे काय ते शून्य दशांश सात चार. अशा प्रकारे मुलांनो दहाच्या घातातील संख्येने गुणणे अथवा भागणे या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. सोपा आहे, तुम्हाला मी रिपीट एकदा करून दाखवतो बघा.
नाही नाही, एकट्यानंच होत नाही काय संबंध. तसं नसतं की. ते आम्हाला आम्हाला बी पटलं पाहिजे की हो.
बघा चौऱ्याहत्तर दशांश पाच गुणिले दहा आहे.
पटणार नाही ना.
हम्म? मी तुम्ही काय केले लक्षात ठेवा, गुणाकार आहे अशा प्रकारे या ठिकाणी त्याची काय होते डावीकडून उजवीकडे ते संख्येचं चिन्ह हे दशांश चिन्ह वाढत जाते. आता बघा मी काय केलं, इथं दशांश दशांश आहे की नाही, दशांश इथं आहे, इथून इथे येऊन जाते, हे घर सोडून मी काय लिहिलं होतं मी सातशे पंचेचाळीस दशांश शून्य लिहिले.
मग हे डायरेक्ट करून दाखवलं तुम्हाला, तुम्ही असं गुणाकार करून बघा. चौऱ्याहत्तर दशांश पाच गुणिले दहा आहे. काय करतात? गुणाकार करत असताना दशांश नाही समजून काय एक लक्षात ठेवा, गुणाकार करत असताना दशांश नाही समजून काय करायचा? गुणाकार करायचा. म्हणजे दशांश नाही समजा, गुणाकार केला इथं सातशे पंचेचाळीस आला. हा, दहाला हे शून्यला शून्य आलं, आलं. मग दशांश कुठं आहे? एक घर सोडून आहे, दशांश एक घर सोडू द्या. बघा आलं का बरोबर आहे?
हा, अकरा वाजता फोन लावला होता मला.
आलं का बरोबर? आता पुन्हा दुसरं उदाहरण बघा.
अरे, अकरा वाजता फोन लावला होता म्हणलं.
बघा चौऱ्याहत्तर दशांश पाच गुणिले शंभर आहे. उत्तर काय लिहिलं मी? दशांश या ठिकाणी आहे म्हणजे दोन संख्या, इथे एक संख्याच्या पुढे एक संख्या. हा, मग दशांश दिलं मी, दिले काय? आता बघा चौऱ्याहत्तर, याचं उत्तर सांगतो बघा, चौऱ्याहत्तर दशांश पाच गुणिले शंभर आहे. दशांश नाही समजून गुणाकार करायचा असतो. तुम्हाला माहित आहे सातशे पंचेचाळीस सातशे पंचेचाळीस लिहायचं, मग दोन शून्य दोन शून्य लिहा. हा, लक्षात ठेवा इकडे दशांश चिन्ह कुठं आहे?
काय म्हणला होता
एक घर सोडून आहे. मग आपण एक घर सोडायचं, दशांश द्यायचं, म्हणजे काय आलं हे चौऱ्याहत्तर पन्नास दशांश शून्य. बघा चौऱ्याहत्तर पन्नास दशांश शून्य. काय केलं बघा, इथं दशा इथं हे दशांश आहे की नाही? तर हे घर सोडलं, हे घर सोडलं, इथं दशांश शून्य दिलं, डायरेक्ट शून्य दिलं. अशा प्रकारे डायरेक्ट मी सोडलेलं आहे. तुम्ही देखील सोडवू शकता. कळलं? अशा प्रकारे या ठिकाणी सोडवायचं आहे. काय अवघड आहे काय? ओके, पुन्हा पुन्हा पहा, समजून जाते.